भाग 5, मृतांचे पाऊलखूण. समर्थ एक्झिटमधून बाहेर आला, पण तो बाहेर नव्हता. ना चंद्र, ना आकाश, ना झाडं. फक्त काळोख आणि धुक्याचा पसारा. पायाखालची जमीनही थंड, जणू दगड नसून जुनी ओलसर भिंत होती. त्याने मागे वळून पाहिलं, तोच दवाखाना, पण आता अधिक उंच, मोठा आणि वरती लिहिलेलं Saswadi Memorial Hospital, serving beyond life. समर्थचं हृदय धडधडू लागलं. तो मागे पळत गेला, पण धुकं वाढत गेलं. धुक्यात पायांचे आवाज, कुणीतरी दगडावर चालल्यासारखे, ठाक ठाक ठाक. समर्थ थबकला. धुक्यातून एक अस्पष्ट आकृती दिसू लागली, उंच, कृश. तिचे हात अस्वाभाविकरित्या लांबलेले. ती हळूहळू पुढे आली, चेहरा सावलीत पण पायाखाली रक्ताचे ठसे. समर्थ मागे सरकला. तेवढ्यात तिचा आवाज हलकेच घुमला, तू आमच्यातला झाला आहेस. रस्ता कुठेच नाही. समर्थ ओरडला, मी बाहेर पडलो. मला परत जायचंय. ती आकृती थरथरली आणि हसली, बाहेर नाही, फक्त आत. तेवढ्यात दुरून लाल दिवा चमकला, इमर्जन्सी लाईट. समर्थ त्या दिव्याकडे धावू लागला, पण जमिनीवर अचानक पांढऱ्या पाऊलखुणा दिसू लागल्या. एक नाही, दोन नाही, शेकडो. त्या पाऊलखुणा त्याच्या पुढे जात होत्या, जणू सांगत होत्या, इकडे जा. समर्थ धावत त्या ठशांचं अनुसरण करत पुन्हा दवाखान्याच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचला. दार अर्धवट उघडं, आतून मंद पिवळा प्रकाश. समर्थ थांबला. दिसलं, दारावर रक्ताने लिहिलेलं इनसाइड बरोबर ट्रूथ. त्याच्या थरथरणाऱ्या हातांनी दार ढकललं. आत रिकामा रिसेप्शन, कुठलाही आवाज नाही. फक्त फाईल्स आणि कागद वाऱ्यावर उडत होते, जणू बराच जुना धक्का बसला असेल. समर्थ काउंटर जवळ गेला. तिथे एक जुनं रजिस्टर, त्यातील नावं, रुग्णांची नावे. पानं पलटताना अचानक त्याला एक ओळ दिसली, patient 121, admitted, not to be released. नावाच्या बाजूला समर्थ सावंत. त्याचे डोळे पाणावले. त्याने स्वतःचं नाव पुन्हा पुन्हा वाचलं. हे खोटं आहे, मी जिवंत आहे. तेवढ्यात रजिस्टरची पानं स्वतः पलटू लागली आणि पानाच्या तळाशी एक छोटी नोट दिसली, If patient tries to escape, return to basement. Samarth हादरला. त्याच्या मागून पावलांचे आवाज, अनेक, हळू, जड, मृतांचे पाऊलखुणांचे आवाज, ठाक ठाक ठाक. तो मागे वळला. धुक्यातून डझनभर पांढरे मृतदेह त्याच्याकडे येत होते. त्यांच्या हातांवर नळी, शिवण, रक्ताचे डाग, चेहरे अर्धवट पोळलेले, डोळे पांढरे. समर्थ मागे हटू लागला, पण भिंत बंद झाली. मार्ग नाही. ते अधिक जवळ, हात पुढे, श्वास नाही. समर्थ झुंज देत काउंटरवर उडी मारतो आणि वरच्या मजल्याकडे जाणाऱ्या जिन्याकडे धावतो. मृतदेह त्याच्या मागे. वर पोहोचताच जिने अचानक बंद झाले, जणू दवाखान्यानं त्याला वर ओढलं. कॉरिडॉरमध्ये दरवाजे दोन्ही बाजूंनी उघडत बंद होत होते. आत कोणतरी किंचाळत होतं.
कुणीतरी हसत होतं, कुणीतरी शिव्या देत होतं. एक दार हळूच उघडलं. बोर्डवर लिहिलं होतं, रेकॉर्ड रूम. मंद प्रकाश, धुळीचा वास, जुने कॅबिनेट, कागदांचे ढीग. समर्थ आत गेला. शिव्या, काही आवाज, पण इथे शांतता. एक टेबलावर फाईल ठेवलेली, काळ्या रंगाची. त्यावर नाव 121 प्रोग्रेस नोट्स. समर्थने फाईल उघडली. पहिला मजकूर, सब्जेक्ट चोजन. दुसरा, मेमरी पेमेंट रिसीव्ड. तिसरा, स्टेज 2 बिगिन्स. अचानक फाईलमधील फोटो खाली पडला. समर्थने उचलला. त्यात तोच. बेशुद्ध अवस्थेत ऑपरेशन थिएटरमध्ये त्याच्या अंगावर पांढरा कपडा, माथ्यावर काळ्या सुया, डॉक्टर त्याच्यावर उभा. त्याच्या हातात त्याचं हृदय. समर्थ थरथरला. हे कधी? फाईलच्या शेवटच्या पानावर लिहिलं होतं, भोग सुरू झाला आहे, वेदनांचा अंत नाही. मृतांचा मार्ग एका दिशेनं जातो. पुन्हा दवाखान्यात. तेवढ्यात दरवाजा आपटला. समर्थ पळण्यास उत्सुक, पण समोर तीच पांढरी सडकी आकृती. ती म्हणाली, बेसमेंटला चल, तिथूनच सुरुवात झाली आहे. समर्थ मागे हटला. भिंतीवर एक काळा बाण बेसमेंटच्या दिशेने. तो अनवधानाने त्या दिशेने चालू लागतो. भय वाढतं. छतावरून नळ्या लटकलेल्या भिंतीवर रक्ताचे हात, कानात ओरडण्याचे आवाज, कोणीतरी ओढल्यासारखं. जमीन थंड, हळूहळू लाल. तो अखेर बेसमेंटकडे पोहोचतो. दारावर लिहिलं, ऑपरेशन इन प्रोग्रेस. आतून कुणीतरी हसत होतं. ते हसू ओळखत होतं, तोच डॉक्टर. सर्व भाग पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुढील भागामध्ये पहा, बेसमेंटमध्ये काय आहे, समर्थवर कोणता प्रयोग सुरू आहे आणि डॉक्टर प्रत्यक्षात कोण?